आता ही संख्या किती आहे हे कसं वाचायचं आणि सोप्या पद्धतीने कसं वाचायचं हे मी सांगणार आहे. आता बघा काय करायचं, अगोदर अशा मोठ्या संख्या जर दिलेल्या असतील तर या संख्येमध्ये अगोदर कोमे देऊन घ्यायचे. उजव्या हाताकडून म्हणजे एकककडून अगोदर तीन अंक सोडून कोमा द्यायचा, नंतर दोन दोन अंक सोडायचे आणि कोमा द्यायचा. बघा एक दोन कोमा, एक दोन कोमा. आता कोमा दिल्यामुळं काय झालेलं आहे बघा, इथं टप्पे पडलेले आहेत. हा एक टप्पा, हा एक टप्पा, हा एक टप्पा आणि हा एक टप्पा. हे सहाचा एक टप्पा झालेला आहे, चाळीसचा एक टप्पा, बत्तीसचा एक टप्पा आणि पुढे आठशे पासष्ट. आता संख्या वाचायची कशी पहा. तर आता याच्यामध्ये म्हणायचं एकक दशक. पहा हे आहेत एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख आणि कोटी. तर लाख ला लक्ष असेही म्हणतात, हे लक्षात असू द्या. आता बघा हा जो टप्पा आहे हा कोटीचा आहे, म्हणजे हे झाले सहा कोटी, सहा कोटी. लाख दस लाख म्हणजेच हा टप्पा लाखचा आहे, म्हणजे हे झाले चाळीस लाख. हा टप्पा आहे हजार दस हजार म्हणजेच हजारचा टप्पा आहे, म्हणजे बत्तीस हजार. आणि शे म्हणजे शतक असतात, तर आठशे, आठशे आणि हे आहेत पासष्ट. तर याच पद्धतीने टप्पे पाडा आणि ही संख्या किती आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. संख्या व्यवस्थित पाहून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तरच जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सॲपला शेअर करा. धन्यवाद. आणि ही संख्या कमेंटमध्ये नक्की सांगा.